थांबा थांबा, काहीतरी चुकलंय. काल सांगितलं ते मूळ मोहिनीराज मंदिर नाही. मग खरं मंदिर कुठलं ते सांगण्याआधी आज जे मंदिर दिसतंय त्याविषयी जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये असलेल्या नेवासा गावाच्या मध्यवर्ती भागामध्ये मोहिनीराजाचं नवं मंदिर. एका चौथऱ्यावरती बांधलेलं हे मंदिर 18व्या शतकामध्ये निर्माण झालं असून त्याची निर्मिती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे सरदार चंद्रचूड यांनी केल्याची नोंद आपल्याला आढळते. मंदिरावरील नक्षीकाम सुंदर असून मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला भगवान विष्णूची स्त्री रूपातील म्हणजेच मोहिनी रूपाची मूर्ती बघायला मिळते. त्याच्या शेजारी एक उत्सव मूर्ती तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मीची मूर्ती देखील आहे. मंदिराच्या आतमधल्या बाजूने नक्षीकामांमध्ये आपल्याला विष्णूच्या दशावतारांपैकी काही अवतार कोरलेले दिसतात. आता हे नवं मंदिर, मग जुनं मंदिर कुठे? गावकरी सांगतात त्यानुसार प्रवरामाईच्या काठावरती आपल्याला हे मंदिर बघायला मिळतं. तुम्हाला जर या जुन्या मोहिनीराज मंदिराला भेट द्यायची असेल तर गुगल मॅप्सवरती गोकर्णेश्वर महादेव मंदिर सर्च करा. तुम्हाला प्रवरामाईच्या काठी एक ठिकाण मिळेल. तिथेच आज जुन्या मोहिनीराज मंदिराचे अवशेष बघायला मिळतात.